हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण मस्त परफेक्ट प्रमाणात डिंकाचे लाडू पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त असे लाडू झाले आहे. कमीत कमी तुपामध्ये मस्त असे लाडू बनवून घेतले. तर थंडीचे दिवस आहे तर नक्की तुम्ही पण हे लाडू बनवा, खूप छान झाले आहेत. हे बघा, आता लाडूमध्ये टाकायसाठी काय काय घेतलं आहे ते बघूया. दोनशे पन्नास ग्रॅम पावशेर हे सुकं खोबरं घेतलं, याला खेचून घेतलं. वल्ली खारीक घेतली, हे अर्धा किलो आहे, पाचशे ग्रॅम, याच्या बिया काढून घेतल्या. मखाने घेतले पन्नास ग्रॅम, काजू घेतले शंभर ग्रॅम, डिंक घेतला शंभर ग्रॅम, बदाम घेतले शंभर ग्रॅम, खरबूजची बी घेतल्या शंभर ग्रॅम, पिस्ता घेतला पन्नास ग्रॅम, मनुके घेतले पन्नास ग्रॅम, खसखस घेतली पन्नास ग्रॅम, एक वाटी साजूक तूप घेतलं आणि दोन चम्मच वेलायची पावडर, तुम्ही जायफळ पण घेऊ शकता. आता गॅसवरती कढई ठेवली, गॅस ऑन केली मी. आता आपल्याला हे सुकं खोबरं मस्त असं भाजून घ्यायचं आहे, तो पूर्ण टाकून घेते. तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि लाईक पण करा. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप खास होणार आहे आणि लाडू खूप छान झाले होते, जेणेकरून तुम्ही लाडू बनवायच्या वेळेस तुम्हाला काही असं प्रॉब्लेम येणार नाही. नाहीतर एखाद्या वेळेस लाडू फिके होऊन जाता या गोड होऊन जाता या काही कमी जास्त होऊन जाते. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, यामध्ये काहीच कमी जास्त झालं नाही आहे, एकदम मस्त असे लाडू झाले हे. आता हे बघा, हे खोबरं जे आहे मी मस्त असं खरपूस भाजून घेतलं. याचा जो कच्चापणा आहे तो पण कमी होऊन जातो आणि जास्त पण नाही भाजायचं, नाहीतर ते खवट लागते. असंच भाजून घ्यायचं. आता हे मस्त भाजलं गेलं. आता हे काढून घेते मी परातमध्ये. आता कढई साफ करून घेतली आणि कढई गरमच आहे. आता यामध्ये काजू, बदाम, पिस्ता घालूया. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं तूप यामध्ये घालू शकता, पण हे बिना तुपाचेच आपल्याला असे फ्राय करून घ्यायचे आहेत. याचा जो कच्चापणा आहे तो कम करायचा आहे. जास्त टाईम नाही, फक्त दोन तीन मिनटं आपल्याला हे फिरून घ्यायचे आहेत. कमीत कमी तुपामध्ये आपल्याला हे लाडू बनवायचे आहेत, तर जास्त तुपाचा आपण वापर नाही करू. आता हे बघा, दोन तीन मिनटं हे फिरून घेतले मी. आता हे काढून घेते.
आता त्याच कढईमध्ये खरबूजच्या बिया आणि खसखस हे पण आपण मध्यम गॅसवरती मस्त असे भाजून घेऊया. तर कंटिन्यू फिरवत राहू. जी खसखस आहे ते करपली नाही पाहिजे, बारीक असते लगेच करपते. तर कंटिन्यू असं फिरवत राहू. यामध्ये पण आपल्याला तूप नाही घालणं, जास्त नाही, दोन तीन मिनटं फिरून घ्यायचं आहे फक्त. आता हे दोन तीन मिनटं मस्त असं फिरून घेतले, हे पण काढून घेते परातमध्ये. आता परत कढई गॅसवरती ठेवते. आता यामध्ये मखाने घालूया. तर हे वातळ असतात, तर थंडीच्या दिवसात तर जे मखाने एकदम वातळ होऊन जातात, तर त्यांना त्यामध्ये थोडंसं तूप घालूया, म्हणजे ते लवकर असे मस्त कुरकुरीत होतील आणि लवकर भाजल्या जातील. जास्त नाही, थोडंसं कश टाकते आणि कंटिन्यू असं फिरवत राहते. आता जोपर्यंत मस्त असे कुरकुरीत होत नाही तोपर्यंत कंटिन्यू फिरवत राहू. असा एक मखाना तोडून बघायचा. हे बघा मस्त असा कुरकुरीत झाला आहे. काढून घेते परातमध्ये. परत कढई गॅसवरती ठेवते आणि त्यामध्ये तूप घालते. आता तूप मस्त गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला, थोडं चेक करून घेऊ. आता यामध्ये डिंक भाजून घेऊया. तर डिंक एक खट्टे नाही टाकणं, थोडा थोडा टाकायचा, नाही तर वरतून तो कुरकुरीत होतो पण आतमधून कच्चा राहून जातो. तर जास्त नाही, थोडा थोडा टाकून असं मध्यम गॅसवरती त्याला भाजून घ्यायचा आणि कंटिन्यू असं फिरवत राहायचं, नाही तर एका साईडनं तळला जातो. आता हा छान भाजला गेला, काढून घेते. आता असंच थोडा थोडा डिंक मस्त भाजून घेते.
कंटिन्यू असं फिरवत राहायचं, नाही तर याचा कलर बदलून जातो, पिवळट होऊन जाते. आता डिंक भाजून घेतला, कढई साफ करून घेतली. आता यामध्ये हे जे वाटीतलं उरलेलं तूप आहे थोडं हे घालते यामध्ये. हे बेदाणे बेदाणे पण भाजून घेऊ. तुम्हाला वाटलं तर याचे तुम्ही असे तुकडे करू शकता, पण आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये ही खारीक खारीक अशी तुपामध्ये थोडी भाजून घेतली की नरम पडून जाते आणि मिक्सरमधून पण लवकर निघते आणि लाडू ओळ्याला जास्त बी त्रास होत नाही. तर तिला थोडंसं तुपामध्ये फिरून घ्यायचं, जास्त वेळ नाही, फक्त दोन तीन मिनटं, ल लगेच नरम पडून जाते. आता कंटिन्यू असं फिरवत राहू. गॅस एकदम कम करून ठेवली आहे मी. आता गॅस बंद करते आणि काढून घेते. आता हे सर्व मिश्रण परातमध्ये टाकलं आणि मिक्स करून घेते. खारीक गरमच आहे तर लगेच हात नाही घालायचा आपल्याला त्याच्यामध्ये. सर्व व्यवस्थित मिक्स करू. तुपामध्ये थोडा वेळ खारीक फिरून घेतली की अशी नरम पडून जाते आणि लगेच मिक्स होते. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं मोठं आणि त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे थोडं थोडं. फक्त खारीकच काढली तर पूर्ण खारीक भांड्याला चिटकून जाते, तर असं मिक्स करून घेतली चिटकत नाही. मग त्याचं झाकण लावून मिक्सरमधून फिरून घेऊ. आता हे मिक्सरमधून फिरून घेतलं आहे मिश्रण, हे बघा एकदम असं बारीक आणि एकदम मोकळं मोकळं झालं. असंच पाहिजे आपल्याला, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाडं पण नाही. आता असंच थोडं थोडं मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेते. हे बघा मस्त झालं. आता हे पूर्ण मिश्रण लाडवाचं मी बारीक करून घेतलं आहे मिक्सरमधून.
ज्यांना शुगर आहे ते पण हे लाडू खाऊ शकता. यामध्ये आपण ना साखर घातली आहे ना गूळ घातला आहे आणि हे जास्त गोड पण नाही आहे एकदमच आणि जास्त फिकं पण नाही आहे, एकदम परफेक्ट झाले. आता हे मिश्रण एकदम मस्त असा एकजीव करून घेतला. आता यामध्ये वेलायची पावडर हे पण मिक्स करून घेते. तुम्ही जायफळ पावडर या जायफळ असं खिचून पण टाकू शकता. आता आपण याचे मस्त असे लाडू वळून घेऊया. यामध्ये आपण जास्त तुपाचा पण नाही वापर केला. आता यामध्ये जे गाठा वगैरे असतील असे मोडून घ्यायचे आणि पटकन याचे आपण मस्त असे लाडू वळून घेऊ. हे बघा, काहीच वेळ लागत नाही, हात पण नाही दुखतील तुमचे लाडू ओढ्याच्या वेळेस. एकदम एक दोन सेकंडमध्येच हा लाडू ओढला जाते. हे बघा, पटकन झाला एकदम. हा खायला बी तेवढा टेस्टी लागते. या खुडखुड्या थंडीमध्ये नक्की तुम्ही पण हे असे लाडू बनवा, मुलांना द्या, घरामध्ये सर्वांना द्या, सर्वांनाच आवडते. हे बघा, असे लाडवाचे मी बरेच व्हिडिओ फ्रेंड्स बनवले आहेत माझ्या चॅनलवर, तुम्ही बघू शकता. या त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. एकदम वेगवेगळ्या पद्धतीने मी लाडू बनवले आहे, त्याचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड पण केले आहेत. ड्रायफ्रूटचे पण भरपूर व्हिडिओ आहेत. तर असेच हे मस्त आता हे लाडू मी ओढून घेते सर्व, एकदम काहीच वेळ लागत नाही. हा दुसरा पण लाडू बनवला आहे. तर असे सर्व लाडू ओढून घेते. ते झाले आहे सर्व लाडू न बनवणं, मस्त असे लाडू झाले आहेत. नक्की तुम्ही पण बनवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर फ्रेंड्स नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. वेळातून वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला. Thank you so much. Bye.